आठवड्याभरापूर्वी काही जणांना, शिवसैनिकांना फसवून भारतीय जनता पार्टीमध्ये नेण्याचा प्रयत्न झाला होता. खरं तर ते मनाने गेले असावे असं आम्हाला त्यावेळेसच वाटलं नव्हतं, परंतु त्यांची एक प्रकारे फसवणूक झाली. पुन्हा 4 दिवसात ते वापस आले. सुबह का भूला शाम को घर पे आया तो उसको भुला नहीं कहते, या हेतून मान्य खैरे साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांना आम्ही माफ केलं आणि यांचं नेतृत्व करणाऱ्या अविनाश पाटलांची उमेदवारी मान्य शिवसेना नेते चंद्रकांत खैरे साहेबांनी जाहीर करतात.
जाहीर केली.
संघटना म्हणून, शिवसेना म्हणून पुन्हा एकदा गंगापूर नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्याचे सगळे मिळून प्रयत्न करू.
अध्यक्ष उमेदवार आपले अविनाशच आहे. अविनाशचं नाव आधीच डिक्लेअर झालं होतं, परंतु कुठेतरी गडबड झाली होती. पण आता मात्र त्या ठिकाणी तर सन्मानाने आलेला आहे आणि काही चूक झाली तर माफी पण मागितली. पण आता प्रत्यक्षात त्या ठिकाणी आम्ही अविनाशलाच तिकीट त्यावेळेसही दिलं होतं आणि आत्ताही दिलेलं आहे नगराध्यक्ष पदाचा.
ठीक आहे, चला.
बरोबर.